माळशेज घाटातील शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली खिंड बघितली आहे का तुम्ही? सो नमस्कार मित्रांनो, welcome back to my vlog. So आज आम्ही टिटवाळ्यावरून 4:30 वाजता निघून माळशेज घाटात गेलो होतो. साधारण 4:30च्या दरम्यान आम्ही माळशेज घाटासाठी निघालो होतो टिटवाळ्यावरून. आम्ही माळशेज घाटात 6:30 6:45 वाजता पोचलो. पोचल्यानंतर इथे टॉपला जरा वेळ थांबलो होतो. मस्त सुंदर असं सूर्योदय बघितला आणि मस्त गार हवा होती तिकडे, थांबलो होतो तिथे. पुढे गेल्यानंतर आम्हाला इथे एक टपरी भेटली, त्या टपरीवरती आम्ही बसलो होतो गप्पा मारत, खूप छान वाटलं. त्यानंतर परत येताना आहे ना तिथे जे मंदिर आहे त्या मंदिराच्या इथे जरा वेळ थांबलो आम्ही. एकदम प्राचीनकालीन मंदिर आहे हे. हे बाबा तिथे साफसफाई करत होते. त्यानंतर पुढे जाताना आहे ना तिकडे वॉल पेंटिंग्स केल्या होत्या. त्यानंतर आम्ही तो बोर्ड बघितला, माळशेज घाटातील शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली खिंड. ही खिंड आता झाडांनी लपलेली आहे, पण तुम्ही हिला बघितलं असाल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा.